नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत 2 BHKचा कार्पेट एरिया आपण 600, 650, 700 किंवा त्यापेक्षा मोठा 750 कार्पेट एरिया पाहिला असेल. मी तुमच्यासाठी याहीपेक्षा मोठा कार्पेट एरिया घेऊन आलो आहे, ज्याचा कार्पेट एरिया असणार आहे 800 प्लस, 800 प्लस एवढा कार्पेट एरिया असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli ईस्टला स्टेशनपासून फक्त 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती Manpada road near Gavdevi मंदिराजवळ सुंदर असा 2 BHK flat पाहतोय. या फ्लॅटचा कार्पेट एरिया 800 प्लस एवढा पाहायला मिळेल. समोर आपला फ्लॅटचा मेन डोर पाहतोय. समोर आहे living room, attach balcony. L शेपमध्ये आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतोय. एल शेपमध्ये लिव्हिंग रूम असल्यामुळे आपल्याला 4 सीटर किंवा 6 सीटर डायनिंग स्पेस वापरता येणार आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची full size window. Full size window असल्यामुळे आपल्याला natural air, natural ventilation, natural sunlight खूपच छान प्रकारे भेटेल. विंडोच्या बाहेर पाहिलं तर एक 6 फुटाच्या आसपास आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall, colour, fall ceiling. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90% लोन मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर आपण डायनिंग स्पेस पाहतोय, जो असणार आहे किचनच्या अपोजिट साईडला. समोर आहे 2 BHK फ्लॅटचा किचन, किचनचा एंट्रन्स. स्पेशियस किचन आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म किचन पाहायला मिळतोय. फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. लेफ्ट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. प्लॅटफॉर्मला आपल्याला क्रीम कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे स्टीलचं सिंक. समोर पाहतोय किचनची विंडो, फुल साईज विंडो पाहायला मिळते. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण.
माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म आणि सर्व्हिस प्लॅटफॉर्मच्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि किचनच्या अपोजिट साईडचा असलेला डायनिंग स्पेस पाहूया. समोर आहे पॅसेज एरिया. थोडं पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळेल. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया आपण. वॉशरूममध्ये आपल्याला वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळेल. मित्रांनो, पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळेल. समोर आहे मास्टर वॉशरूम. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया आपण, तसेच पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. बेडरूममध्ये आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM 3 ते 4 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर बेडरूमची विंडो पाहतोय. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. या बेडरूममध्ये आपल्याला किंग साईजचा बेड, वॉर्डरोब ठेवून बराच मोठा स्पेस पाहायला मिळणार आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन बेडरूमकडे. समोर आहे कॉमन बेडरूम. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 1 करोड 10 लाख एवढी असेल. यामध्ये सायलेंट Negotiable होईल. हा flat जर आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल, दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. Flat तर पाहिलाच आहे, पुन्हा एकदा आपण पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.